जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
पुढची
ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्यदिनी जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदाराचा गौरव.
पुढची
जिल्ह्याचे पालकमंत्री अॅडहोकेट माणिकराव कोकाटे यांचे विशेष उपस्थितीत ध्वजारोहण व नशामुक्ती अभियानासाठी बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखविण्यात आला.
शहर विभाग सन्मानित होत आहेत. यानंतर नवापूर होत आहेत.
पोलीस मुख्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनाचा मुख्य ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी. यानंतर शहारी सेल हेड कॉन्स्टेबल देवीदास विस्पुते च्या सन्मानार्थी महिला सेलच्या पोलीस उपनिरीक्षक माया
सदर कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री अॅडहोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पोलीस विभागातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासोबतच गुन्ह्यांचा तपास करून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार करण्यात आला.
यानिश पवार, स्थानिक गुन्हे शाखा विभाग.
तसेच भारत सरकारचे नशामुक्ती अभियानाचा जिल्ह्याभरात प्रचार व प्रसार होण्यासाठी पोलीस विभागातर्फे आयोजित बाईक रॅलीस हिरवा झेंडा दाखवून पालकमंत्री यांचे हस्ते सुरुवात करण्यात आली.
याच याच विभागातील पोलीस शिपाई ऐंशी रास्त भाव दुकानांमध्ये मिनी बॅग सुरू करण्यात येणार आहे.
या समारंभात जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या विशेष उपस्थितीत पोलीस विभागातील अधिकारी व अंमलदार यांचा पालकमंत्री यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
शहर विभाग सन्मानित होत आहेत. यानंतर नवापूर आहेत.
त्यामध्ये संजय महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार, दत्ता पवार उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा, हेमंतकुमार पाटील पोलीस निरीक्षक शहर पोलीस ठाणे, अभिषेक पाटील पोलीस निरीक्षक नवापूर पोलीस ठाणे, अमरसिंग वसावे पोलीस उपनिरीक्षक शहादा पोलीस ठाणे, माया राजपूत महिला पोलीस उपनिरीक्षक महिला सेल नंदुरबार, मुकेश पवार पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार, प्रवीण वसावे पोलीस शिपाई शहर पोलीस ठाणे, किशोर वळवी पोलीस शिपाई नवापूर पोलीस ठाणे, देविदास विसपुते पोलीस हवालदार शहादा पोलीस ठाणे, अभय राजपूत पोलीस शिपाई स्थानिक गुन्हे शाखा, शोएब शेख पोलीस शिपाई स्थानिक गुन्हे शाखा यांना पालकमंत्री कोकाटे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले.
त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी. यानंतर शहारी सेल हेड कॉन्स्टेबल देवीदास विस्पुते च्या सन्मानार्थी महिला सेलच्या पोलीस उपनिरीक्षक माया यानिश पवार, स्थानिक गुन्हे शाखा विभाग. याच याच विभागातील पोलीस शिपाई ऐंशी रास्त भाव दुकानांमध्ये मिनी बॅग सुरू करण्यात येणार.
त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस मुख्यालय येथे पार पडलेल्या ध्वजारोहण सोहळ्यात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते हेमंत पाटील पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, मनोज नाईक पोलीस हवालदार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा, अभिमन्यू गावित पोलीस शिपाई, राजेंद्र धनगर पोलीस हवालदार नंदुरबार तालुका पोलीस ठाणे, राजू वळवी पोलीस शिपाई सारंगखेडा पोलीस ठाणे, अविनाश रंगारे पोलीस शिपाई सारंगखेडा पोलीस ठाणे, प्रीती गावित महिला पोलीस हवालदार महिला सेल, जिशा पाडवी महिला पोलीस शिपाई महिला सेल, सूरज गांगुर्डे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बिनतारी संदेश विभाग यांना प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.